नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या पुनरावृत्ती आणि सुदृढ़ीकरण व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय राष्ट्रध्वज. भारताच्या राष्ट्रध्वजामध्ये वरच्या भागात भगवा रंग आहे, जो त्याग आणि धैर्याचे प्रतिनिधित्व करतो. मध्यभागी पांढरा रंग शांती आणि सत्याचे प्रतीक आहे. त्यानंतर मध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. खालच्या भागात हिरवा रंग आहे, जो निष्ठा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. सर्व मुलांना आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. गोलात उभे राहून शाळेला जाताना पाऊस त्याची गंमत काय सांगू बालगीत घ्या. पुढे अंगणवाडीतील वेगवेगळ्या जागांचे निरीक्षण करण्यास सांगा. आता मुलांना विविध साहित्यांपासून घर बनवण्यात सहभागी करा. दर आठवड्याला पोषण महिना, पोषण पंधरवडा किंवा सण आणि उत्सवादरम्यान विविध उपक्रमांची तयारी आणि त्यांचे आयोजन करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन लांब उडी खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलाला समाजातील मदतनीसांशी संवाद साधू द्या. त्यांचा व्यवसाय, साधने, मदत करण्याचे मार्ग समजून घेण्यास मदत करा आणि कृतज्ञता व्यक्त करा. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे हात मिळवत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना आपल्या जागेवर उभे राहून येस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. मुलांना गोलात बसून समाजातील मदतनीस गोष्ट सांगा. आता समाजातील मदतनीसांचे नाव, भूमिका आणि साधने समजून घ्या. पुढे आपल्या मदतनीसांना धन्यवादचे कार्ड द्या. दर आठवड्याला पोषण महिना, पोषण पंधरवडा किंवा सण आणि उत्सवादरम्यान विविध उपक्रमांची तयारी आणि त्यांचे आयोजन करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन वृक्षासन करा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. आपल्या भावनांवर नियंत्रण आणण्यासाठी काही गोष्टींचा उपयोग करा.
जसे 5 पर्यंत मोजणे, स्वतःला मिठी मारणे, दीर्घ श्वास घेणे इत्यादी. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता गोलात बसून धुवा धुवा आपले हात बालगीत घ्या. आता शरीराचे अवयव आणि ते स्वच्छ ठेवण्याच्या पद्धती समजावून सांगा. आता हात का, कधी आणि कसे धुवावेत सांगा. दर आठवड्याला पोषण महिना, पोषण पंधरवडा किंवा सण आणि उत्सवादरम्यान विविध उपक्रमांची तयारी आणि त्यांचे आयोजन करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. त्यानंतर बाहेर जाऊन झुकझुक गाडी खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. घरी मजेदार खेळ. कुटुंबासाठी अग्निशिवाय पदार्थ बनवण्यास मुलांना सहभागी करा. साहित्याची ओळख, मिश्रण, चव आणि आवश्यकतेनुसार बदल करण्यास प्रोत्साहित करा. आज आपण राष्ट्रध्वजाबद्दल शिकलो. पालकांना देखील त्यांच्या मुलासोबत ध्वज रंगवण्यास सांगा. मुलांसोबत घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.